सर्वांना श्री Swami samarth. तर आज आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत. पिवळी पातळ बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर चला आपण कशी बनवायची ते पाहूया. ही बटाट्याची भाजी एकदम भन्नाट झाली होती, खूपच छान ही बटाट्याची भाजी झाली. सगळ्यांनी बोटं चाटून चाटून खाल्ली. त्याच्यामुळे एक वेळेस नक्की ट्राय करून मला सांगा की तुमची बटाट्याची भाजी कशी झाली. याच्यामध्ये कमी शेंगदाणे घालायचे, म्हणजे ही बटाट्याची भाजी एकदम चवदार होते. कमी तरी मी याला मूठभर शेंगदाणे घातले होते. एकदम भन्नाट अशी भाजी होते ही. एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमची भाजी कशी झाली. ही बाजरीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत पण खूप छान लागते. चला बाय. मग इथं हे तीन बटाटे मी कट करून घेतले, साली सकटच कट करून घ्यायचे. हे काही वेळेस साली सकट खाल्लेले चांगले राहतात, त्याच्यामुळे कधी कधी मी साली सकट कट करून घेते आणि कधी साल काढून कट करून घेते. तर आज साली सकट बनवायची पातळ भाजी पिवळी. तर त्यासाठी मी शेंगदाणे, पाच सहा मिरच्या मध्ये कट करून घेतल्या, म्हणजे ते सोप्या पडतात हे करायला, मिक्सरमधून काढायला. काही लसणाच्या पाकळ्या आणि जिरे टाकायचे थोडेसे. जिरे टाक जिरे टाकून घ्यायचे. एवढं हे मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. इकडं आपण फोडणीसाठी तेल गरम करून घेतलं. तर तेलामध्ये मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडून द्यायची, नाही तर कच्ची दाताखाली चांगली लागत नाही, त्याच्यामुळे ती चांगली तडतडून द्यायची. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा, कोथिंबीर टाकायची थोडीशी, हळद टाकायची, थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आणि बटाटे टाकायचे. बटाटे चांगले हलवून घ्यायचे. याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. मीडियम गॅसवरच थोडा वेळ ठेवायचं. तोपर्यंत मसाला काढून घेते मी. अशा प्रकारे मसाला काढून घेतला मी मिक्सरमध्ये. आता हे सगळं वाटण बटाट्यामध्ये टाकून घ्यायचं. हे चांगला मसाला हलवून घ्यायचा.
मसाला हा चांगला परतून घ्यायचा. एका साईडला मी पाणी गरम करून ठेवलं होतं पहिलंच. हे गरम पाणी भाजीमध्ये घालून घ्यायचं. गरम पाणी घालून घ्यायचं. तर हलवून घ्यायचं याला. मीठ घालून घ्यायचं याच्यामध्ये चवीनुसार. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. याला झाकून ठेवायचं उकळी येऊस तर एक. ही शिजल्यावर बरोबर व्यवस्थित याची थिकनेस येईल आणि चवही खूप छान लागते याची. आता मी कमी गॅसवर याला शिजू देते. एक उकळी आली की बटाटा आपलं व्यवस्थित शिजतं, कारण आपण फोडणीत पण शिजून घेतलं, मसाल्यात पण शिजून घेतलं, त्याच्यामुळे पटकन बटाटा शिजतं. त्याला उकळी येऊस तर थांबायचं. हे एक दोन मिनटं मी आणखीन भाजी शिजून घेतली उकळल्यावर. असं ताट झाकून ठेवायचं आणि पळी आतमध्ये राहू द्यायची, म्हणजे भाजी उतू जात नाही. हे बघा, एकदम थिकनेस पण छान आहे आणि बटाटा एकदम व्यवस्थित शिजला आहे आणि भाजी खूप चवदार होते. त्याच्यामुळे एक वेळेस नक्की ट्राय करा. आता मी गॅस बंद करते.